नमस्कार, मी रेखा लोले. मी एक भवानीचे गीत गाणार आहे. नमस्कार करता झाली मला घाई, नमस्कार करता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. नमस्कार करता झाली मला घाई, नमस्कार करता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. पहिला नैवेद्य दही भाताचा, दुसरा नैवेद्य तो दैत्यांचा. पहिला नैवेद्य दही भाताचा, दुसरा नैवेद्य तो दैत्यांचा. तांदूळ घेता घेता झाली मला घाई, तांदूळ घेता घेता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. तिसरा नैवेद्य तो पेढ्याचा, चौथा नैवेद्य चणे फुटाण्याचा. तिसरा नैवेद्य तो पेढ्याचा, चौथा नैवेद्य चणे फुटाण्याचा. साडी चोळी घेता झाली मला घाई, साडी चोळी घेता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. पाचवा नैवेद्य पुरणपोळीचा, मळवट भरते हळदी कुंकवाचा. पाचवा नैवेद्य पुरणपोळीचा, मळवट भरते हळदी कुंकवाचा. ओटी भरता भरता झाली मला घाई, ओटी भरता भरता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई.
संबळ दुमदुमला देवी तुझ्या दरबारी, विड्यासाठी पाने घेतली पान सुपारी. संबळ दुमदुमला देवी तुझ्या दरबारी, विड्यासाठी घेतली पान सुपारी. लोटांगण घालता झाली मला घाई, लोटांगण घेता झाली मला घाई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. नमस्कार करता झाली मला घाई, नमस्कार करता झाली मला घाई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.